नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. आमच्या आत्ताशी मकाचा एंड झाला बरं का, शेवट झाला मकाचा. आज शेवटची मका चालली कंपनीला. आताशी का आमची मका संपली. खूप दिवस चालला होता राडा मकाचा. तुम्हाला पण कंटाळा आला असेल मका बघून बघून आमची. एवढे दिवस राडा चालला होता. आज चालली आहे भरायची. इकडे बघा कसा खेळ चाललाय. खेळता कस काय आमची शेतकऱ्याची पोर आहेत बघा, कशी खेळते बघा आमचे लाडू. आहे का तुमच्या इकडे शहरात असलं खेळायला? इकडे चालली मका भरायची. आप्पा आणि भाऊजी आमचे मका भरतात. अं, हे गेले दाऱ्यावरती, त्याच्यामुळे हे दोघं भरतात मका. आली म्हटलं लागाव थोडस भरू, पण इथं पोरच लय वैताग देते ती.
आमच्या घराच्या मागे पण कंपनी मला पाठीमागे.
हा, आमच्या इथंच कंपनी, त्यांना माहिती आहे इथं सांडबोर कंपनी, इथंच मका न्यायची, काय दूर न्यायची नाही. आम्ही डायरेक्टलीच मोकळीच मका भरली या ट्रॅक्टरमध्ये आणि मोकळी चालवली या. त्याला काय ठेके भरायची नाही आणि काय नाही काय नाही, डायरेक्ट मोकळी भरायची. डम्पिंगला डायरेक्ट वतायची अशी. डम्पिंगमध्ये चालली बघा वतायची. डायरेक्ट मोकळी भरून न्यायची आणि तिथं खाली करायची डायरेक्ट. ते वजन घेता डायरेक्ट त्या अं, ह्याच्यातनंच. हे बघा कस काय चालली भरायची.
ए गपकी. ए.
म्हणलं लागा थोडंसं भरू, पण इथं पोरं देतात वैताग, त्याच्यामुळं त्यांना थोडंसं घ्यायला लागल, नाहीतर कानात तर त्यांच्या नाकात जाईल मका. ही तर घोडा किकाळल्यावानी किकाळती पोरगी आमची. लाडे की दाखव गं वरडून. अयो तसं कसलं दाखव ग लाडो. कस काय बाकी किती भारी चाललंय.
गब्या.
थांब थांब आली म्हण की तिला बघ घोडा किकाळल्यावानी किकाळती.
हो जाईल काना बिना ते मका. थांबा आली. बघ कशी पडते, बघ पुढची.
थांब थांब आली थांब. धर ग हिला, धर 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 धर. भारी चाललाय खेळ. इथं मका टाकल्यापासून आमच्या इथला घास काढल्यापासून आमच्या झाडांना सुद्धा पाणी भेटलं नाही किती दिवस झालं. आणि चिक्कूला ह्या वर्षी अं, खूप छान चिक्कू लागलं होतं, पण काय पाणी नाही भेटल्यामुळे एवढं चिक्कू लागलं नाही. लागली होती चांगली कळी, ती पण गेली गळून, कारण त्याला पाणीच नाही खूप दिवस झालं.
त्याच्यामुळं पाणी नाही भेटलं ना, मग त्याला फळच लागलं नाही. आणि सीताफळ तर पाक आमचे वाटून गेल्यासारखे झाले, त्याला तर पाणी कसलंच नाही दिलं. ते बघा सगळं पिवळंच पडून गेले. आणि हे तरी हाय बाई हिरवं, तिथं त्याचं तर सगळंच झालंय काम. ह्याला चांगलं पाणी असतं का नाही मग चांगले आले असते. च- कुठल्या बी फळाला पाणीच लागतंय ना, पाण्याशिवाय येते का? फोटो काढून घेते थंबनेलला टाकायला आपलं. आणि तुम्हाला गहू पण दाखवला त्या दिवशी. आता उद्या जाते रानात जरा कांदे बिंदे दाखवायला. आता ह्या आठवड्यात काय मी शेतातच नव्हते गेले, तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे तुम्हाला असं सांगितलं, गेले पण नाही, तुम्हाला काही दाखवलं पण नाही. तर आता उद्या गेल्यानंतर मग दाखवेन तुम्हाला कसं आहे ते. कांदा आमचे कसे आले तर गोट लसूण आत्याबाई तिकडेच गेल्यात, पण मीच नाही गेले अजून, पण काही एवढं व्यवस्थित बरं वाटत नव्हतं त्याच्यामुळे नाही गेले. इथं चालली मका भरायची, मग म्हणलं थोडंसं लागावं इथं मदत करू. दळण वगैरे करायचं चाललं होतं, दळण झालं. मग म्हणलं यावं इकडं, पण पोरं येडवणी करते ती ना, त्याच्यामुळे मग त्यांच्याकडेच लक्ष द्यायला लागल.
बाहेर जाऊ नका, इकडे या.
सगळी गेली झाडं वाळून इकडली. नारळाला फक्त कडेने पाणी भेटते, त्याच्यामुळे नारळ चांगलं टवटवीत येतं, त्याला फळच लागलेत. काय तुमच्याकडे उपाय असेल तर सांगा लागायला लवकर नारळ, कारण आता चार पाच वर्षाचे झाले नारळ, तरी पण त्याला नारळ लागले नाहीत अजून. ते बघा किती बारीक खेळ चाललाय. फोटो काढून घेते आपले असं खेळलेलं आहे का नाही. रातड्या कसा आडला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.